भारत देशाच्या राजकारणात गेल्या 24 वर्षात घौडदौड करणाऱ्या लोक जनशक्ती पार्टी रामविलास पासवान पक्षाचा 25व्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिन पक्ष कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिरूर तालुक्यातील श्री क्षेत्र रांजणगाव गणपती इथं उत्साहात साजरा करण्यात आला. लोक जनशक्ती पार्टी रामविलास पासवान लेबर सेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शरद टेमगिरे, प्रधान महासचिव अभिजित पाटील, प्रदेश उपाध्यक्ष श्यामकांत लांडे, जनरल सेक्रेटरी रवींद्र नरवडे, सेक्रेटरी संतोष वायदंडे, सोलापूर जिल्हाध्यक्ष सुनील कोकरे आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान लेबर सेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष टेमगिरे यावेळी म्हणाले, भविष्य काळात पुढील येणाऱ्या सत्ता आणण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहोत. टोटल संपूर्ण महाराष्ट्रात सर्व पदाधिकारी जोमाने काम करून हा पक्ष महाराष्ट्रात कशा पद्धतीनं काम करत आहे, त्याच पद्धतीनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका आणि नगर परिषदा असतील, यांच्या माध्यमातून आमचा लोक जनशक्ती पार्टी रामविलास पासवान पक्ष मोठ्या प्रमाणात काम चालू करणार आहे, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे.
आज लोक जनशक्ती पार्टी रामविलास रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. त्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आज इथं रामविलास पासवान यांच्या प्रतिमेला अभिवादन करून हा कार्यक्रम आम्ही <clears throat> साजरा केला आहे. या लोक जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून बिहारमध्ये एक दैदिप्यमान यश संपादित करण्यात आलेलं आहे. माननीय चिरागजी पासवान साहेब यांच्या अध्यक्षतेखाली लोक जनशक्ती पार्टी योग्य रीतीने वाटचाल करीत आहे आणि एक तरुण नेता आम्हाला या माध्यमातून मार्गदर्शन करतोय आणि या महाराष्ट्रात तळागाळातील कार्यकर्त्यांना नेतृत्व देण्याच्या माध्यमातून आम्ही याचा वापर करतोय. सर्व देशातील लोक जनशक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांना मी या निमित्तानं, रौप्य महोत्सव वर्षाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे सर्व पदाधिकारी आणि आम्ही हा आज रौप्य महोत्सव साजरा केला आहे आणि येत्या भविष्य काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जसं आम्ही बिहारमध्ये आज सत्तेमध्ये आहोत आणि सत्ता आणली, त्याच पद्धतीने आम्ही महाराष्ट्रामध्ये येत्या पुढल्या काळामध्ये सत्ता आणण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहे. टोटल महाराष्ट्रामधून सर्व पदाधिकारी भविष्यामध्ये सर्व जोमाने काम करून हा पक्ष महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात वाढेल आणि एनडीएचा घटक म्हणून जसं आम्ही बिहारमध्ये काम करतोय, प्रत्येक राज्यामध्ये आम्ही एनडीएचा घटक म्हणून या भारत देशामध्ये काम करत आहे, त्याच पद्धतीने आम्ही महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका असतील, नगर परिषद असतील, यांच्या माध्यमातून आमचा पक्ष हे महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम चालू करणार आहे आणि आमच्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.